नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, या नागरिकांना वीस सप्टेंबरपासून मिळणार पन्नास टक्के मोफत एस टीचा प्रवास. तर एस टी महामंडळाचा नवीन निर्णय, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने आपल्या एस टी बस सेवेत क्रांतिकारी बदल घडवून आणले आहेत. आता पुरुषांनाही एस टी बस सेवेतील प्रवासासाठी पन्नास टक्के सवलत मिळणार आहे. यापूर्वी फक्त महिला आणि ज्येष्ठ नागरिकांनाच या प्रवास सवलतीचा लाभ घेता येत होता, पण आता या सुविधेचा लाभ पुरुषांनाही मिळणार आहे. प्रथमतः एस टी बस सेवा हीच महाराष्ट्रातील प्रमुख वाहतूक व्यवस्था आहे. राज्यातील दुर्गम भागांना पोचण्यासाठी ही सेवा खूप महत्त्वाची आहे. तरीही काही वर्गांना या वाहतूक सेवेचा समान लाभ मिळत नाही. या व्यतिरिक्त एस टी प्रवासाचे पैसे वाचल्याने कुटुंबाच्या आर्थिक स्थितीवर सकारात्मक परिणाम होणार आहे. त्यामुळे सामाजिकदृष्ट्या मागास असलेल्या घटकांच्या समग्र विकासासाठी ही घोषणा मार्गदर्शक ठरू शकेल. तर मध्यंतरी काही राज्यांनी महिलांना मोफत एस टी प्रवासाची सवलत दिलेली होती. तर यासोबतच आता पुरुषांनाही आधा सवलतीचे प्रवास भाडे देण्यात आले आहेत. त्यामुळे पुरुषांचाही सामाजिक आणि आर्थिक वैकल्पिक विकास होण्यास मदत होणार आहे. तर पुढे जाता कुटुंबातील खर्च कमी करण्यासाठी पुरुषांचे एस टी प्रवास भाडे कमी होणे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण जीवनावश्यक गरजांसाठी कुटुंबाला जास्त पैसे खर्च करावे लागणार नाहीत. त्यामुळे कुटुंबीय खर्चावर ताण कमी होऊन समाजातील महिलांची भूमिका सुधारण्यास मदत होईल. शिवाय दुर्गम भागाच्या विकासासाठी ही पाऊलवाट ठरणार आहे. तर या भागातील लोकांना वाहतूक सुविधेचा प्रवेश सुकर होणार आहे. त्यामुळे त्यांच्या शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक विकासाला गती मिळण्यास मदत होणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.